सर्वांना हरिओम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. आपण श्रीमद दासबोध या ग्रंथातील पहिल्या दशकातील आजपर्यंत नऊ समासाचा अभ्यास केला. आज आपण समास दहावा नरदेह स्तवन याचा अभ्यास करणार आहोत. हा या दशकातला पहिल्या दशकातला अंतिम समास आहे. एक मेंढपाळ होता. एकदम अशिक्षित, अडाणी. सकाळी उठून मेंढ्यांना चरण्यासाठी डोंगरावर घेऊन जायचे आणि संध्याकाळी तिन्ही सांजेला घरी परत यायचे. हा त्याचा रोजचा दिनक्रम. एक दिवस सकाळी डोंगरावर मेंढ्यांना घेऊन जात असताना त्याला वाटेमध्ये काही दगडांमध्ये एक अत्यंत चमचमणारा छोटासा दगड दिसला. त्याने तो दगड हातात घेऊन पाहिला. तो त्याला खूप म्हणजे खूपच आवडला, अतिशय आवडला आणि म्हणून त्याने तो चमचमणारा दगड आपल्या लाडक्या राणी नावाच्या मेंढीच्या गळ्यात बांधला. संध्याकाळ झाल्यावर तो मेंढ्यांना घेऊन परत येत असताना रस्त्यातच एका माणसाने त्याला अडवले आणि राणीच्या गळ्यातील तो चमचमणारा दगड त्यासाठी मागणी केली. मोबदल्यात तो मेंढपाळाला पाचशे रुपये द्यायला तयार झाला. मेंढपाळाला वाटले, पाचशे रुपये? तो मनात विचार करू लागला. तेव्हा तो माणूस म्हणाला, पाचशे रुपये कमी आहेत का? चल हजार देतो. पुन्हा मेंढपाळ विचारात पडला. असे करता करता त्या दगडाचा सौदा एक लाखात पटला. ते एक लाख रुपये घेऊन तो मेंढपाळ आनंदाने उड्या मारतच घरी निघून गेला. पण एका साध्या दगडासाठी एक लाख रुपये देणारा मनुष्य काही मूर्ख नव्हता. तो रत्नपारखी होता.
आणि विकत घेतलेला दगड हा दगड नव्हता, तर तो हिरा होता. हा दृष्टांत, हे उदाहरण आपल्यापैकी कदाचित बऱ्याच लोकांना माहीत असेल. ते वाटेत पडलेले जे दगड होते ते दगड म्हणजे चौऱ्याऐंशी लक्ष योनी. त्या दगडांमध्ये सापडलेला जो हिरा म्हणजे चमचमणारा दगड होता, तो हिरा होता. रत्नपारखाने त्याची पारख केली. तो हिरा म्हणजे आपल्याला लाभलेला नरदेह आणि यातला मेंढपाळ म्हणजे तुम्ही आम्ही सामान्य लोक. नरदेहाचे महत्त्व न कळल्यामुळे मनुष्य जन्म मिळून सुद्धा वाया घालवणारे आणि तो रत्नपारखी म्हणजे साधू संत महात्मे. खरोखर या साधू संतांचे आपल्यावर इतके उपकार आहेत की ते आपल्याला अज्ञानरूपी लागलेल्या झोपेतून जागे करण्यासाठी सतत प्रयत्नशील असतात. चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून चौऱ्याऐंशी लक्ष जन्म घेतल्यानंतर मनुष्य देह प्राप्त झाल्यावर आपण काय केले पाहिजे, नरदेहाची सार्थकता कशात आहे, असे साधू संत आपल्याला वारंवार सांगत असतात. आजपर्यंत झालेल्या सर्वच महापुरुषांनी अप्राप्य असलेल्या या नरदेहाला आल्यानंतर आपण सार्थकी कसा लावला पाहिजे याचे आपापल्या ग्रंथांतून वर्णन केले आहे. श्री समर्थ रामदास स्वामी सुद्धा दासबोधाच्या या समासातून नरदेहाचे महत्त्व वर्णन करून सांगत आहेत. या नरदेहाला आल्यानंतर आपण जे आपल्या देहाला माझा समजतो, देहासंबंधी पसारा माझा समजतो, हे माझे ते माझे, आणि खरं काय आहे याचं विदारक दृश्य या समज समासातून स्वामीजी आपल्याला घडवणार आहेत. सुरुवातीला समर्थ काय म्हणतात ऐकूया. समर्थ सांगतात, हा नरदेह अत्यंत धन्य आहे, कारण याची अपूर्वता विशेषता अशी आहे की या देहात असताना परमार्थाचा जो जो छंद लागेल त्यासाठी जो जो प्रयत्न करावा तो सिद्धीस जातो, अर्थात यशस्वी होतो. परमार्थासाठी आपण जर प्रयत्न केला तर परमार्थामध्ये एवढी शक्ती आहे, एवढं सामर्थ्य आहे की आपल्याला जो काही छंद लागलेला आहे, परमार्थाबद्दलचा वेळ लागलेला आहे, आपल्या मनातील इच्छा सर्व तो पूर्ण करतो.
ज्यांना या नरदेहाचे महत्त्व कळले ते याचा उपयोग करून परमेश्वराची भक्ती करू लागतात, तर कोणी अत्यंत विरक्त होऊन डोंगर कपारीत जाऊन एकांतात राहतात. ज्यांना ज्यांना या मनुष्यदेहाचं महात्म्य कळलं ते काय काय करतात, कोणकोणते प्रयत्न करतात ते स्वामीजी सांगतात. कोणी तीर्थयात्रा करतात, तर काही जण पुरश्चरणे करतात आणि काही जण अत्यंत श्रद्धेने, निष्ठेने निरंतर भगवंताचेच नामस्मरण करण्यात दंग असतात. कुणी तपाच्या साधना करतात म्हणजे तपाचरण करतात, कोणी उत्तम पुरुष योगाचा अभ्यास करतात, तर कोणी वेदशास्त्रांचा अभ्यास करून त्यात पारंगत होतात, मोठे विद्वान होतात. कोणी हठयोगाचा अभ्यास करून आपल्या देहाला कष्ट देतात, तर कोणी भावभक्तीच्या बळावर देव आहेच अशी भावना सतत जागृत ठेवून देव आपलासा करून घेतात. जे मनुष्य जन्माला ती करणं आवश्यक आहे ते जे करून घेतात. कोणी महात्मा म्हणून प्रसिद्धी पावतात, तर कोणी भक्त म्हणून कीर्तिमान होतात आणि कोणी योगाभ्यासाने सिद्धी प्राप्त करून केव्हाही आकाशात संचार करू लागतात. कोणी तेजोरूप होऊन तेजामध्ये विलीन होतात, कोणी पाण्यामध्ये विरघळून जातात, तर कोणी वायुरूप होऊन पाहता पाहता एकाएकी नाहीसे होतात, अदृश्य होतात. कोणी एक अनेक रूपे धारण करतात, तर कोणी अचानक गुप्त होतात. काही जण तर एका ठिकाणी बसलेले असून सुद्धा अनेक ठिकाणी फिरतात, अगदी समुद्रातही जाऊन येतात. अशा प्रकारची सिद्धी काही जणांनी आपल्या तपाच्या सामर्थ्याने प्राप्त केलेली असते. अशा लोकांना सिद्धपुरुष म्हणतात. यातले काही प्रयत्न जे काही परमेश्वराची तपश्चर्या केलेली आहे त्यांना साध्य होतात, पण आपल्यासारख्या सामान्य लोकांना जे भगवंताचं नामस्मरण आहे त्याने तो साध्य होतो. अशी काही उदाहरणं स्वामीजी देतात. पुढे सांगतात, कोणी वाघ सिंहासारख्या हिंस्त्र पशूंवर आरूढ होतात, कोणी जड वस्तू म्हणजे अचेतन वस्तू सचेतन करतात, तर कुणी आपल्या तपाच्या बळाने प्रेतांना जिवंत करतात. या बाबतीमध्ये चांगदेव महाराज यांचं आपल्याला उदाहरण माहिती आहे. ज्या वेळेला ते तपश्चर्येला बसायचे, सहा सहा महिने तपश्चर्येला बसलेले असायचे आणि सहा महिन्यापर्यंत त्या काळामध्ये त्यावेळेला ज्यांचा ज्यांचा मृत्यू व्हायचा त्यांचे प्रेत त्यांच्यासमोर आणून ठेवायचे, चांगदेवांच्या समोर. आणि जेव्हा समाधीतून बाहेर यायचे तेव्हा ती सर्व प्रेत जिवंत झाली असायची. एवढी सिद्धी चांगदेव महाराजांकडे होती. अशा प्रकारे देखील काही जण आपलं सामर्थ्य दाखवतात. कुणी तेजाला मंद करतात, कुणी जलाशय, विहिरी, तळी, नदी, नाले वगैरे आटवून टाकतात, म्हणजे कोरडे करतात. तर काही जण या जगातील सर्व प्राण्यांचा श्वास कोंडून धरतात. कुणी मोठ्या दृढनिश्चयाने सातत्यपूर्वक योगाचा अभ्यास करतात, त्यामुळे त्यांना अनेक प्रकारच्या सिद्धी वश होतात, सिद्धी त्यांच्या ताब्यात राहतात. असे लक्षावधी सिद्ध पुरुष होऊन गेले आहेत. आपण जर त्यांचा मागोवा घेतला पुराणातून, ग्रंथातून, तर आपल्याला ते सिद्ध पुरुष सापडतील. कुणी मनोसिद्ध असतात. सिद्ध पुरुषांमध्ये कोण कोण कोणत्या प्रकारचे असतात ते सांगतात समर्थ पुढे. कोणी मनोसिद्ध असतात. मनोसिद्ध म्हणजे असे लोक मनामध्ये जो संकल्प करतील, इच्छा करतील तसे घडून येते. काही जण वाचा सिद्ध असतात, म्हणजे जे काही ते बोलतील ते सर्वच्या सर्व खरे होते. कुणाला लहान सहान सिद्धी प्राप्त झालेली असतात, तर कुणाला सर्व सिद्धी तात्काळ वश झालेले असतात. असे नाना प्रकारचे सिद्ध पुरुष आजपर्यंत होऊन गेले आहेत. कोणी नवविधा भक्तीच्या राजमार्गाने गेले आणि स्वस्वरूपाचा, आत्मस्वरूपाचा अनुभव घेऊन कृतार्थ झाले. त्यांनी आपला नरदेह सार्थकी लावला. कोणी योगी महापुरुष सुषुम्नेच्या गुप्त मार्गाने ब्रह्मलोकात गेले. कोणी भगवान श्रीहरीच्या वैकुंठाला गेले, कुणी सत्यलोकाला गेले, तर कुणी शिवरूप होऊन कैलासात जाऊन राहिले.
कोणी इंद्रलोकात जाऊन इंद्र झाले, तर कोणाला पितृलोक प्राप्त झाला, कोणी नक्षत्र मंडळात गेले, तर कोणी क्षीरसमुद्रात जाऊन राहिले. मुक्तीचे चार प्रकार आहेत: सलोकता, समीपता, स्वरूपता आणि सायुज्यता. या चार मुक्तींपैकी ज्या कोणाला जी मुक्ती आवडली त्याप्रमाणे त्यांनी त्या त्या मुक्तीचा आनंद उपभोगला. पहिली मुक्ती जी सलोकता आहे, याचा अर्थ भगवंताच्या लोकात जाणे. आपण आता पाहिलं तसं वैकुंठाला, सत्यलोकाला, कैलासाला जाणे, त्या लोकात जाणे म्हणजे सलोकता. त्यानंतर दुसरी आहे समीपता. समीप म्हणजे जवळ, ज्या लोकात गेलेले आहे त्या लोकाचा मालक अर्थात तो जो स्वामी आहे, देव आहे, त्याच्या जवळ राहणे म्हणजे समीपता नावाची मुक्ती. त्याच्यानंतर स्वरूपता, तिसरी मुक्ती आहे स्वरूपता, म्हणजे त्या भगवंताच्या रूपाशी एकरूप होणे, समरस होणे, त्याला म्हणतात स्वरूपता. आणि सायुज्यता म्हणजे मोक्ष नावाची मुक्ती ती आहे. तर या चार मुक्तींपैकी ज्याला कोणाला जी मुक्ती आवडली त्याप्रमाणे त्यांनी त्या त्या मुक्तीचा आनंद उपभोगला. याप्रमाणे या अनमोल अशा नरदेहाच्या साहाय्याने अनेकांनी आपले आत्महित स्वहित साधून घेतले. या बाबतीत अनेक सिद्ध साधू पुरुषांची उदाहरणे आहेत. म्हणून या अपूर्व अशा नरदेहाचे वर्णन करावे तेवढे थोडेच होईल. या नरदेहाच्या आधारानेच भगवत प्राप्तीची अनेक साधने करणे आपल्याला शक्य होते. कारण नरदेहातच कळते भगवंत भक्ती त्याची प्राप्ती कशी करून घ्यायची. इतर जन्मामध्ये कोणत्याही योनीमध्ये ही गोष्ट कळत नाही. विचार करण्याची सामर्थ्य भगवंताने फक्त आणि फक्त माणसालाच दिलेले आहे. आणि जे सारासार विचार करतात, विवेकाने वागतात, असे पुष्कळ जण मुक्त झाले आहेत.
नरदेह प्राप्तीचा सदुपयोग करून पुष्कळ जणांनी अहंकाराचा त्याग केला, हे महत्त्वाचं आहे. आणि त्याग केल्यानंतर ते आत्मानंदाची प्राप्ती करून निरंतर समाधानात राहिले आणि उत्तम पदाला जाऊन पोचले. अहंकार आहे तोपर्यंत आत्मानंदाची प्राप्ती नाही. आत्मानंद नाही म्हणजे समाधान नाही आणि तोपर्यंत आपल्याला उत्तम पदाला जाता येणार नाही. पण काही जणांनी अहंकाराचा त्याग करून या सर्व गोष्टी प्राप्त करून घेतल्या. नरदेहात येऊन पुष्कळ जण श्रेष्ठ आणि उत्तम लोकात गेले. तीनच लोक आहेत असं आपल्याला वाटतं, पण तीन नाही. आपण फक्त समजतो स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ, पण असं सांगितलेलं आहे की आपण जे राहतो ते मधला लोक आहे, पृथ्वी लोकामधला आहे. आपल्यावर सात लोक आहेत आणि आपल्या खाली सात लोक आहेत. जे सप्तलोक वर आहेत त्यांना सप्त स्वर्ग म्हणतात, सात प्रकारचे स्वर्ग, आणि खाली आहेत ते सात प्रकारचे नरक आहेत. आणि म्हणून श्रेष्ठ आणि उत्तम लोक कोणते, तर सात स्वर्ग हे श्रेष्ठ आणि उत्तम लोक आहेत आणि त्याहीपेक्षा उत्तम म्हणजे वैकुंठ लोक आहे. अशा श्रेष्ठ आणि उत्तम लोकांमध्ये काही जण गेले. म्हणून आता या नरदेहाच्या श्रेष्ठत्वाबद्दल कोणालाही, कोणत्याही श्रोत्याला सुद्धा कोणतीच शंका राहणार नाही. कारण आता मनातील शंकाला, मनातील संशयाला बिलकुल जागाच राहिली नाही. एवढं सोप्या पद्धतीने आपल्याला समर्थांनी स्पष्ट करून सांगितलेलं आहे नरदेहाचं महत्त्व काय ते. पशुदेहापेक्षा, जनावरांच्या देहापेक्षा नरदेह कसा श्रेष्ठ आहे हे सांगताना स्वामीजी म्हणतात, पशुदेह प्राप्त झाल्यानंतर उत्तम गती, सद्गती म्हणजे मोक्ष मिळवता येत नाही असे सर्वच साधू संत महात्म्यांनी वर्णन केले आहे. म्हणून हा दुर्लभ असा नरदेह आपल्याला सर्वांना प्राप्त झालेला असल्यामुळे आपण भगवंताची भक्ती करून उत्तम अशा परलोकाची प्राप्ती करून घ्यावी. पशुदेहामध्ये कोणताही विचार नाही, त्यांच्यामध्ये भक्ती काय आहे, देव काय आहे, ग्रंथ काय, संत काय हे त्यांना कळत नाही आणि त्यांची तेवढी कुवतही नाही, योग्यताही नाही, कारण भगवंताने त्यांना तशी बुद्धी दिलेली नाही. फक्त मनुष्य देहामध्ये हे सामर्थ्य आहे, बुद्धी दिलेली आहे, विचार करण्याची शक्ती दिलेली आहे. पण आपला विचार कसा असतो?
आपल्याला विचाराचे दोन प्रकार माहिती आहेत, सुविचार आणि कुविचार, चांगले विचार आणि वाईट विचार. आपल्या मनात कोणते विचार येतात प्रत्येकाला आपल्या आपल्याला माहिती आहे, सांगायची आवश्यकता नाही. पण माणसाने क्षणोक्षणी हाच विचार करायला पाहिजे. जगद्गुरू सांगतात तुकाराम महाराज एका अभंगातून, क्षणोक्षणी हाची करावा विचार. पुढे म्हणतात कसला विचार करायचा? तरावया पार भवसिंधू. आपण चौऱ्याऐंशी लोक मागे टाकून या लोकात आलेलो आहे, आपल्याला परलोकात जायचं आहे. तर तरावया पार भवसिंधू, हा संसारी समुद्र, भवसिंधू समुद्र पलीकडे जाण्याकरता आपल्याला काय काय करता येईल, कोणकोणत्या मार्गाने जाता येईल, परमार्थ कसा करता येईल, कोणती साधनं करता येतील, याचा आपण विचार करायला पाहिजे. आणि कधी करायचा, कोणत्या वेळेला करायचा, किती वेळ करायचा, पहिल्या शब्दात वर्णन केलेलं आहे. क्षणोक्षणी, क्षणाक्षणाला हाच विचार करायचा. पण आपण करतो का, हा पण प्रश्न आपण आपल्या स्वतःलाच विचारायचा. कारण आपण असा विचार केला तरच आपल्याला, असा आपण विचार केला तर आपल्याला मनुष्य जन्माची सार्थकता करून घेता येईल. संत, महंत, ऋषी, मुनी, साधू, सिद्ध, समाधानी, भक्त, मुक्त, ब्रह्मज्ञानी, विरक्त, योगी, तपस्वी, तत्वज्ञानी, योगाभ्यासी, ब्रह्मचारी, दिगंबर, संन्यासी, षडदर्शनी आणि तापसी यांनी नरदेहातच आयुष्याची सार्थकता करून घेतली. आणि म्हणूनच सर्व चौऱ्याऐंशी लक्ष देहामध्ये नरदेह सर्वात श्रेष्ठ आहे. सर्व प्रकारच्या अन्य प्राण्यांच्या देहाच्या तुलनेत वरिष्ठ आहे. कारण हा देह मिळाल्यानंतरच मनुष्याला यमाच्या नरक यातना चुकवण्याची अपूर्व संधी प्राप्त होते. आणखी या नरदेहाचं वैशिष्ट्य काय आहे? बरेच वैशिष्ट्य सांगितलेले आहेत, त्याचा आपण पुढच्या भागात अभ्यास करूया. आज आपण या ठिकाणी आजच्या पूर्ण करू.